राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. स्थानिक स्वराज्य संस्था ओबीसी आरक्षणाची सुनावणी शुक्रवारपर्यंत पुढे ढकलली. चाळीस नगर परिषदांमध्ये आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचं उल्लंघन, निवडणुकांवर टांगती तलवार कायम. जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांचा शब्द. अनंत गर्जेच्या प्रेमसंबंधांविषयी गौरीच्या कुटुंबियांना अगोदरच माहिती होतं, कोर्टात वकिलांचा अजब दावा. नवनीत राणांनी मुख्यमंत्र्यांसमोरच मी पुन्हा येईल म्हणत खासदार होण्याची व्यक्त केली इच्छा. माझ्यावर घराणेशाहीचा आरोप करणाऱ्यांची आता थोबाडं बंद, गिरीश महाजन तुम्ही कोणती शाई लावली, एकनाथ खडसेंचा खोचक सवाल. वाल्मिक कराड नसल्याची खंत वाटत असेल तर त्यांच्यासोबत जाऊन बसा, प्रकाश सोळंकेचा धनंजय मुंडेंना टोला. अनंत गर्जेंशी अनैतिक संबंध असणारी ती महिला खरी गुन्हेगार, तिला मोकाट सोडू नका, गौरी पालवेच्या मृत्यूनंतर rupali thombare मागणी. उद्धव ठाकरेंनी घेतली संजय राऊतांची भेट, केली तब्येतीची चौकशी, म्हणाले संजय राऊत लवकरच तलवार घेऊन पुन्हा मैदानात दिसतील, बंगल्याबाहेर पडताच ठाकरेंचं वक्तव्य. आणि बदलापूरमध्ये शिंदे गटाकडून घराणेशाहीचा कळस, नगर परिषदेसाठी एकाच घरातील सहा जणांना उमेदवारी. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.